Kolhapur आतील काही शेतकऱ्यांना म्हैसूर आणि बेंगलोरमधील कृषी संशोधन केंद्रात नेलं जाणार आहे. त्यामुळं शेतकरी आधुनिक शेती प्रयोगाबद्दल माहिती घेतील, शेतीविषयक नवतंत्रज्ञान समजून घेतील आणि त्याचा फायदा जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना होईल अशी अपेक्षा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केली. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून Kolhapur आतील शेतकऱ्यांचा हा आंतरराज्य कृषी दौरा होणार आहे. या अभ्यास दौऱ्यासाठी निघालेल्या शेतकऱ्यांना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानातून आणि जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून पीक स्पर्धेतील विजेत्या प्रयोगशील शेतकऱ्यांना बेंगलोर म्हैसूर इथल्या शासकीय कृषी संशोधन केंद्रामध्ये नेलं जाणार आहे. 5 दिवसांच्या या अभ्यास दौऱ्याचा शुभारंभ आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, प्रकल्प संचालक रक्षा शिंदे, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, शरद मगर, संदेश भोईटे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. आंतरराज्य शेतकरी अभ्यास दौऱ्यासाठी निघालेले शेतकरी जिल्ह्याचे ब्रँड अँबॅसिडर आहेत. या दौऱ्यातून शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रातील नवनवीन प्रयोग पाहता येतील, त्याचा उपयोग Kolhapur च्या शेतकऱ्यांना होईल असं जिल्हाधिकारी म्हणाले. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी आणि प्रकल्प संचालक रक्षा शिंदे यांचीही भाषणं झाली. तर कृषीभूषण पुरस्कार मिळालेले शेतकरी सर्जेराव पाटील, शरद देवेकर यांनी अशा प्रकारचा आंतरराज्य शेतकरी अभ्यास दौरा आयोजित केल्याबद्दल पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे आभार मानले.